Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपले ही भजी इतकी मस्त झालेली आहेत. ही कांदा भजी ही चवीला पण अगदी खूप छान लागतात. आता पावसाळा हे चालू आहे, त्याच्यामुळे ही छान गरम गरम भजी बनवलेली आहेत. तर चहा आणि भजी किंवा चहा आणि कॉफी आपण सर्व करू शकतो. चला तर मग बघूया आपण ही कुरकुरीत कांदा भजी कशी बनवायची आहे ते. आता बाहेर मस्त अगदी पाऊस पडतो आहे. आपण छानपैकी अगदी कुरकुरीत अगदी रेस्टॉरंटसारखी, म्हणजे जशी गाडीवरती आपल्याला भजी मिळतात छान कुरकुरीत, तशी आपण ही कांदा भजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता हे सोलून घेऊया आपण. आता आपण अशा पद्धतीने छान असे उभे पातळ असे चिरून घेऊया. आता आपण चिरलेले कांदे एका बाउलमध्ये घेतलेले आहेत. आता ह्याला आपण मीठ लावून ठेवायचं आहे. साधारणपणे मी अर्धा टीस्पून मीठ घेतलेलं आहे. आता हे अगदी आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि दहा ते पंधरा मिनटं आपण हे झाकून ठेवायचं आहे. मग मिठाला कांद्याच्या ह्याच्याने मीठ आणि कांदा मिक्स केल्यानंतर त्याला छान अगदी पाणी सुटेल. थोडीशी मी लाल मिरची पावडर पण घालती आहे, ती पण आपण मिक्स करूया. ही कांदा भजी अगदी खूप सुंदर लागतात, अगदी इतकी छान कुरकुरीत लागतात. आणि आता पाऊस चालू आहे तर त्याच्यामुळे ह्या कांद्याच्या भज्याची टेस्ट अगदी निराळीच लागणार आहे. आता हे आपण झाकून बाजूला ठेवूया. आता ह्याला अगदी छान पाणी सुटलेलं आहे कांद्याला. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालायची आहे. मी धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. साधारणपणे मी ही अर्धी वाटी घातलेली आहे. आणि एक टेबलस्पून आपण आलं, लसूण, हिरवी मिरची हे असं कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर घालूया. आपण हिरवी मिरची पण घातलेली आहे आणि अगोदर पण आपण थोडं लाल मिरची पावडर घातलेली आहे. हळद आपण घालायची नाही आहे, नाहीतर आपल्या भज्याचा रंग थोडा बदलतो. वन फोर्थ टीस्पून आपण हिंग घालणार आहोत.
थोडीशी आपण जिरे पावडर घालणार आहोत, त्याच्याने छान टेस्ट येईल अगदी. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एक टेबलस्पून आपण गरम तेल घालूया. एक टेबलस्पून आपण गरम तेल घालूया. ह्याच्यामध्ये आपण सोडा वगैरे अजिबात वापरणार नाही आहेत, नाहीतर मग भजी आपली खूप तेलकट होतात. आता तेल घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊया. बघू शकता ह्याला किती छान पाणी सुटलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण पाणी वापरायचं नाही आहे. आता ह्याच्यात जे पाणी सुटलेलं असतं त्याच्यामध्येच आपण बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन घालतीये. बेसन घातल्यानंतर एक टेबलस्पून आपण तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाच्या पिठाने आपली भजी खूप छान कुरकुरीत होतात. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया, सगळं एकसारखं करूया. आता आपलं हे छान मिक्स करून झालेलं आहे. आपलं तेल पण आता चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भजी घालूया. आपण छोटी छोटी ही अशी भजी घालायची आहे. विस्तव आपण मध्यम ह्याच्यावरतीच ठेवायचा आहे आणि गोल्डन कलरवरती आपण छान ही भजी तळून घ्यायची आहे. आता आपण उलट करून घेऊया. वाव, काय मस्त झाली आहे बघा आपली ही भजी. आता छान गोल्डन रंगावरती दोन्ही बाजूनी तळून घेऊया. आपली भजी आता हे बघा अगदी छान गोल्डन रंगावरती तळून झालेली आहेत. आता ही आपण काढून घेऊया. आता ही दुसरी सुद्धा भजी आपण छान गोल्डन रंगावरती कुरकुरीत अशी तळून घेऊया. आपली ही दुसरी सुद्धा आपण भजी तळून झालेली आहे. हे बघा काय मस्त अगदी गोल्डन कलर आलेला आहे. आता ही पण आपण काढून घेऊया आणि सर्व करूया. आता आपली ही भजी सर्व तयार आहे तळून आणि इतकी छान कुरकुरीत झालेली आहे. ह्याच्यासाठी चटणीच नसेल तरी चालेल, तर आपण सॉसबरोबर सुद्धा ही आपण भजी सर्व करू शकतो. कोणी पाहुणे आले तर ही अशी आपण झटपट कांदा भजी बनवू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.